बुद्धांकुर फाउंडेशनचा मी अध्यक्ष असल्यामुळे आम्ही अ, खूप वर्षापासून इथे चैत्यभूमीला अ, जेवण आणत असतो. एकोणीसशे पंच्याण्णव सत्त्याण्णव ह्या काळामध्ये, एक्क्याण्णव नव्वदच्या काळामध्ये आम्ही डोक्यावर भाकरी आणून बेसन आणि भाकरी ह्याच रोडवर आम्ही दिलेले आहेत. तिथून प्रगती करत करत आज आम्ही टेम्पोमध्ये भरपूर जेवण, आज जवळजवळ पाच हजार लोकांना जेवण आणलेलं आहे. दरवर्षी आम्ही पाच हजार लोकांपर्यंत जेवण पोहोचेल अशा पद्धतीने आम्ही काम करत असतो. आमचे कार्यकर्ते खास करून अ, मधुकर सोनवणे समोरच आहेत, जरा अ, त्यांना दाखवा की दरवर्षी त्यांचा सिंहाचा वाटा असतो याच्यामध्ये की हा भरत भरत मोरे लाईन लावण्यासाठी, वाटण्यासाठी. तर हे आम्ही त्याच्यासाठी आणत असतो की एकोणीसशे छप्पनच्या आधी हा समाज गाव कुसाच्या बाहेर टाकलेला होता, परंतु आज बाबासाहेबांमुळे आज कुठल्या कुठे जाऊन पोहोचलेला आहे. आजच्या तारखेमध्ये जर का बघितलं तर आज समाज गाडीमध्ये फिरतो, एसी मध्ये फिरतो, सोन्याने मढलेला आहे. आणि म्हणून बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी हा समाज इथे अ, ये- म- दरवर्षी जमा होत असतो. आज तर काही नाही, परंतु उद्या अफाट लोक असणार आहेत इथे. अशा पद्धतीनं हा संपूर्ण भीम अनुयायी बाबासाहेबांना अभिवादन.
आपण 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 किती जणांची टीम आहात जे हे का- काम करताय?
इथे आम्ही आता सध्या आम्ही जवळजवळ पंधरा लोक आलेलो आहोत, परंतु एरियामध्ये काम करत असताना कमीत कमी पंचवीस ते तीस पन्नास लोकांपर्यंत अ, इथे राबत असतात. जवळजवळ पंधरा दिवस आधी ही सामुग्री जमा करण्यासाठी आम्ही मेहनत घेत असतो आणि अ, इथे अ, संपूर्ण अ, स- सामुग्री जमा केल्याच्या नंतर त्याची अ, बनवून, भाजी बनवून, पुरी वगैरे अशा सगळ्या बनवून आणि मग वाटत असतो. या वर्षी आम्ही विप्स कंपनीचे ब्रेड आणि अ, बटाट्याची भाजी, केळी आणि बिसलरीचं पाणी वाटत आहोत. हे संपूर्ण पाच हजार लोकांना पुरेल एवढं आम्ही आणलेलं आहे.